ही मोदकाची पारी तयार करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आता आपण सारण टाकून मोदक वळून घेऊया. आता ह्या मोदकाच्या पाकळ्या पाडायच्या आहेत, तर त्या अशा मधलं बोट, हे अंगठं आणि हे हे तीन नंबरचं बोट असं प्रेस करून घ्यायचं. पाकळ्या अशा असं जवळजवळ प्रेस करून घ्यायच्या. असं गोल गोल करून वरती पाकळ्या प्रेस करायच्या. मोदक आपला रेडी.